विजापूर रोड आत्तार नगर येथे असलेले मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अपेक्स हे रुग्णांकडून पैसे उकळण्यात एक नंबर हॉस्पिटल आहे, याची चर्चा जनसामान्यातून होत आहे. त्याचे कारण असे की महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून काही रुग्ण येथे उपचार घेण्यासाठी ॲडमिट होत असतात. त्यांना या योजनेतून ट्रीटमेंट देण्याऐवजी त्यांच्याकडून भरमसाठ बिल उकळले जाण्याचा प्रकार येथे उघडकीस आला आहे. ऐन दिवाळीत श्रीमती नागरबाई शशिकांत जाधव ही वृद्ध महिला रुग्ण वैद्यकीय उपचार घेण्यासाठी या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली. त्यांना दुसऱ्या दिवसापासून महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून विनामूल्य ट्रीटमेंट मंजूर झालेली असताना देखील त्यांच्याकडून पंचेचाळीस हजार रुपयांचे बिल उकळले गेले. त्यानंतर त्यांना डिस्चार्ज देताना तेवीस हजारांचे बिल आणि एक साडेतीन हजारांच्या बिलाची पावती न देता उलट त्यांच्याकडे तुम्ही आमची तक्रार का करता, आमची काही तक्रार नाही असे लिहून द्या, मगच आम्ही पेशंटला सोडतो असे म्हणून सकाळी दहा वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत रुग्णाला अडवून धरले. त्या दिवशी दिवसभर त्यांच्या घरातील लोकांनी विजापूर नाका पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यानंतर व शहर आरोग्य अधिकारी राखी माने यांच्याकडे तक्रार केल्यानंतर संध्याकाळी आठच्या सुमारास त्या पेशंटला सोडण्यात आले. या गोष्टीची दखल घेऊन विनायक गायकवाड यांनी आरोग्य अधिकारी राखी माने यांच्याकडे त्यांच्या चौकशीसाठी अर्ज केला. याच पार्श्वभूमीवर राखी माने यांना संपर्क साधला असता त्यांनी उद्या या सर्व बाबींची चौकशी करणार असल्याची माहिती फोनवरून गायकवाड यांना दिली. आता या वृद्ध महिलेला आरोग्य अधिकारी कितपत न्याय देतील हे उद्याची वेळच ठरवणार आहे आणि अपेक्स हॉस्पिटलवर कारवाई होणार का की त्याला अभय प्राप्त होणार हे उद्याच्या चौकशीवरून निष्पन्न होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.